आंब्यांचा पाऊस पडतोय, बघू शकता. हॅलो हॅलो सुशांत, एक जलवार. तर काहीच बघू शकता तुम्ही, इकडे आंब्यांचा पूर्ण पाऊस झालेला आहे. हे परती आता इकडे मस्त की जमा करतोय. खुशी बघा त्याच्या चेहऱ्यावर खुशी. मग असं डगरे मारत होता. Come on Sushant, once more, come on. यो बघा, पुन्हा एकदा पाऊस, आंब्यांचा पाऊस. आम्ही पूर्ण दमलेलो आहे पिशवी घेऊन तिथून इथपर्यंत यायला, कारण कारण जागा आहे ती खोदलेली आहे, पूर्ण ढेपलातून चालत यायला लागलेलं आहे. आणि परत्याच्या तोंडावर किती खुशी आहे बघा, आंब्यांचा पाऊस बघून एवढा खुश झाला. जमा केले पटापट पटापट. आणि इकडे मस्त की आम्ही पिशवी भरलेली आहे आणि बाकीचे तुम्हाला मगाशी दाखवले तिथे आहेत. हॅलो गाईज, तर Tushar kathe या ब्लॉगवर तुमचा सर्वांचा मनापूर्वक स्वागत आहे. तर आता आपण जाणार आहे उत्तर शिवला, आमची जागा आहे, तर तिथे आम्ही जाणार आहे. जागेवर मस्त की बघूया आंबे बिंगे, आंबे आलेत का. जर आंबे वगैरे आले असतील तर आपण पाडूया मस्त की. आणि मग तिथून आपण खिडकाईला शर्ती सुद्धा आहेत, तर तिथे शर्त्यामध्ये सुद्धा आपण जाऊ. तर पहिला काय आता आम्ही निघतो, परती दादा येतो आणि सुशांत सुद्धा येतो आपल्या बरोबर. तर आपण तिघे जण जाणार आहे मस्तपैकी तिकडे आणि बघूया मस्तपैकी मज्जा सुद्धा करूया आणि जाऊन भेटूया डायरेक्ट तिथेच. चला गाईच, आता आपण पोचलेलो आहे इथे आपल्या शेताच्या इकडे. तर गाड्या तिकडून पार्क केलेलं आहे एकदम. तर आपण इथून चालत जाणार आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. सुशांत आणि परती सुद्धा चालत चाललेले आहे आणि आपली जागा ते तिकडे आहे. त्या आंब्यांची झाडे दिसतात तिकडे. तर मस्त की जाऊ तिथे. आम्ही पिशवी खायला सुद्धा घेतलेलं आहे आणि ऊन तर भरपूर आहे. गाड्या भरपूर लांब पार्क केल्या, कारण इथे गाडी येत नाही त्यामुळं. फायनली आमच्या जागेवर पोचलोय आता. तर तुम्हाला मी दाखवतो मस्तपैकी. हे उत्तर शिव गाव आहे, तिथे आमची जागा आहे आणि इथून तुला डायघर गाव सुद्धा जवळ आहे. तर आम्ही इथून शॉर्टकटने आलेलो आहे. तर ही आपली जागा आहे. हे दोघं जण गेलेत पुढे आणि हे आपले आंब्यांची झाडे आहेत. तर बघूया आंबे सुद्धा आल्यात की नाही आल्यात. आले असतील तर आपण पाडूया, नसतील तर मग मस्त आहे की बसू थोडासा. खाय प्यायला आणले मस्त आहे की ते खाऊ. मग नंतर बघूया, तिकडे शर्ते सुद्धा आहेत, तिथे जाऊ बघायला, एन्जॉय करू मस्त आहे की. तर चला भेटूया नंतर. काहीच इथे आंबे कोणतरी पाडून सर्व घेऊन गेलेले आहेत. आम्ही लेट झालो आणि बघा कुठे कुठे आहेत, मधी मधी दिसतात.
हे बघा, हे आहे कुठे कुठे. तर बघूया, तो कोणतरी पाडून घेऊन गेलेला आहे आणि आपल्याला काही नाही भेटणार वाटतं. थोडेसे आहेत, तर बघूया, थोडेसे भेटले तर थोडे, नाहीतर मग आपण मस्त थोडा बसणार आणि मस्त एन्जॉय करणार थोडासा आणि मग निघणार. आहेत का आंबे इथे? काही ना, इकडे बी नाही आहेत वाटतं. इकडची लोक पूर्ण घेऊन गेलेली आहेत, आम्हाला काहीच ठेवला नाही इथं.
चोरून नेलं आमच्या जागेवर.
<laughs> आमच्या जागेला चोरून गेले सगळं आंब.
चोरून नेलं.
तर गाईज, आता मी वरती झाडावर चढणार आहे, बघूया किती आंबे भेटतात. तर परती आता तोपर्यंत बोलतो आपण थंडा पिऊ मस्त की, नाहीतर साधा होऊन जाईल बोलतो. तर चला मग मस्त आता थंडा पिऊया, मग वरती चढूया, बघूया किती आंबे आपल्याला भेटतात. ठीक आहे, थंडा पितो आता. इकडे सुशांत सुद्धा थंडा पितो मस्त.
इथे एक.
कुठे?
इथं कोपऱ्यात.
हा, त्या दिसतात दोन तीन, बघू आता. मस्त की थंडा पितो आणि वरती चढतो. तर गाईज, आता आम्ही मस्त की झाडावर चढतो, तर बघूया. गाईज, बघा कसा आंबा आहे. अजून एक. तर गाईज, काठी आमची तुटलेली आहे आंबा पडता पडता. तर बघू शकता, आता मी बनवतो हिला जरा. आणि आम्हाला 4-5 आंबे भेटलेले आहेत मस्त की.
हे बघा.
अजून कुठे दिसतं का?
इथे.
कुठं?
इथे.
हो. आंबा पडला नाही.
या कोणता आंबा मागतोय.
मस्त की मी चढलो आणि थोडेसे आंबे पाडले. आता सुशांत सुद्धा चढलेला इकडे आणि तुम्हाला दाखवतो मी किती आंबे पाडले ते आता मी. आहेत पण जाम ते चढा जागा नाही तिथे. तर हे बघा गाईस, एवढे आंबे आम्ही पाडलेले आहेत. याच्यामध्ये बाटा आहे आणि हा बिना बाट्याचा आहे. तर बघूया, ती उत्तरची पोरं आलेली, तर ती बोलतात या आंब्याचे आंबे खूप गोड आहेत बोलतात. तर बघूया आपण, मी आता पाहतो अजून बाकीचे वरती आहेत पण ते चढायला जागा नाही, त्यामुळे आपण जे भेटले ते पाडलेत. ते की नाश्ता वगैरे करतो आम्ही. आणलेला आहे कलिंगड आणि चिप्स आहे, बिस्किट आणि हॅपीच्या बाटल्या होत्या त्या सुद्धा पिलेल्या. आता मस्त कलिंगड खातो, मग बघूया परत एकदा ट्राय करू, वरती चढू. कलिंगड खातो, या तुम्ही पण खा. आणि इकडे परत एकदा सुद्धा खातो. सुशाला नको का?
हा, खातोय आता.
खातो ना, पाहिजे मग खातो खा.
मस्त असं वातावरण, मस्त थंड हवा, एकदम छान वाटतं इथं. इथे नाश्ता वगैरे झाला, आम्ही कलिंगड झाला मस्त, इथे थंड थंड वाटतंय. तर आता आम्ही दुसऱ्या आंब्यावर जाणार आहे, तर बघूया तिथे जाऊन किती आंबे, कसे आंबे आहेत, मस्त पाडूया. आंब्यांचा पाऊस पडतोय, बघू शकता. हॅलो हॅलो सुशांत, एक जलवार. तर काहीच बघू शकता तुम्ही इकडे आंब्यांचा पूर्ण पाऊस झालेला आहे. ही परती आता इकडे मस्त की जमा करतोय. खुशी बघा त्याच्या चेहऱ्यावर खुशी. मग असं डगरे मारत होता. Come on Sushant, once more, come on. यो बघा पुन्हा एकदा पाऊस, आंब्यांचा पाऊस. आम्ही पूर्ण दमलेलो आहे पिशवी घेऊन तिथून इथपर्यंत यायला, कारण कारण जागा आहे ती खोदलेली आहे, पूर्ण ढेपलातून चालता यायला लागलेलं आहे. आणि परत्याच्या तोंडावर किती खुशी आहे बघा, आंब्यांचा पाऊस बघून एवढा खुश झाला. जमा केले पटापट पटापट. आणि इकडे मस्त की आम्ही पिशवी भरलेली आहे आणि बाकीची तुम्हाला मगाशी दाखवले तिथे आहेत. तर आमचा काम फिट झालेला आहे. तरी आता धावत धावत येतोय, ठेला घेऊन आले गाडीतून. तर सुशांत, कसा वाटला तुम्हाला? हा
काही नाही, दमलो.
दमला? मजा आली का नाही आंबे वाढून? आंब्यांचा पाऊस बघायला भेटला का नाही?
आंब्यांचा पाऊस बघायला भेटला.
लाईव्ह शो ना?
Live show.
आता मस्त की सुशांत ठेला सुद्धा घेऊन आलाय. तर ठेल्यामध्ये ते भरतो मस्त की, मस्त की अशी आमचा पोता भरतोय. <laughs> ठेला भरलेला भाई. हा
नको आंबे द्यायला काही.
आंबेवाला बनले परती आता.
10 का एकदा.
बघा खुशी बघा त्याच्या तोंडावर. एवढे वर्षातून आम्ही आमच्या जागेवर आलोय. घरातले तर कोणी येत नाही, तर आम्ही प्लॅन केला बरं आज चला जाऊया. तर आम्ही तिघे जण आलेलो आहे. तर तुम्हाला सर्वांना कसं वाटतंय?
एकदम खूप छान वाटतं, आनंद वाटतो.
हा, एकदम बरं वाटतंय शेटला.
एकदम बरा वाटतंय.
इकडे आंबे बघा, आंबे, तोंडाला पाणी येईल तुमच्या सर्वांच्या.
मस्त थंड हवा.
आंबे नुसते आंबे. आमच्या गाड्या इथे आहेत, समोर तुम्हाला दिसतात. आणि इथे आपल्या उत्तर शिव गावामध्ये जायला इथून शॉर्टकट आहे. आणि हे बघा, हे उत्तर शिवला मध्ये जायला इथून रस्ता आहे. आणि या इथून डायघर गावात सुद्धा जायला शॉर्टकट आहे. म्हणजे आमची जागा उत्तर शिव आणि डायघर गावाच्या म्हणजे एंडिंगच्या इथे मधीच आहे. तर शॉर्टकट रस्ता मस्त बनवले. मी इथून पहिली वार आलोय. आम्ही आलेलो इथूनच आलेलो. बघा हा रस्ता आहे, इथून उत्तरशिव गावामध्ये जातो डायरेक्ट. आणि इथून आपण असा गेलो की डायरेक्ट डायगर ग्राउंड आहे ना, तिथे निघतो आपण. शर्त्यानंतर काय जाणार नाही, कारण का आंबे एवढे भेटले की आमचं मन खुश झालेलं आहे सर्वांचा. तर आपण शर्त्यांना तर नाही जाणार. आणि इथून बघा मस्त की उत्तर शिवला जायला रस्ता आहे शॉर्टकट. आणि हा इथून निघाला आपण डायरेक्ट ग्राउंडमध्ये डायरेक्ट निघतो आपण. तर आपण डायरेक्ट आता घरी जाऊन भेटूया मस्त की, आणि आंब्यांचे वाटे सुद्धा करूया मस्त की. तर आता आपण निघतोय, परती आता गेले तिथे पुढे आणि आम्ही आता निघतोय आता इथून. तर डायरेक्ट भेटूया आपण घरीच. घरी पोहोचले मस्त की नाही, आंब्यांची गोण ठेवलेलं टेला. तर या लवकर लवकर लवकर, मग वाटे हिस्सा करूया. हिस्सा हिस्सा पाहिजे का नाही कोणा कोणा?
सर्वांना पाहिजे.
परत तुला हिस्सा नको, हिस्सा नको का? हा हा, आवडे आंबे आणले ना आपण.
ए, थांब, सगळे एकत्र कर.
हा आता हिस्सा करू.
कुठल्या महिन्याला किती वर्ष पार
<laughs> 7-12 हिस्सा पाहिजे. असे की तुला पाहिजे? हा
7-12 म्हणजे.
हिस्से पाहिजे ना, हिस्से हिस्से.
सगळी दिसतात ना.
हिस्सा एक एक चला.
चाल.
चला येऊ ना.
येऊ ना. ए ए एक एक हिस्सा पहिला.
एक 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 एक.
माझा कुठे?
ए अरे रविवार असं असं निसून देतील.
मोठं मोठं. बरोबर आहे. एक एक घ्या, एक एक बारी झाला मोठा साईज झाला उठला.
याला जसं येईल तसं उचल.
आता किती एक एक करणार म्हणून जातो.
एक एक दोन दोन दे तू दे.
हा, तू तू उचल चल.
तुझे सगळी आखी व्हिडिओ.
हा
तुझी आखी व्हिडिओ बनवत.
इकडे घे रे. इकडे आलाय तू घे, चल.
माझं मी घेतो तू आता.
बघून द्या बा.
मोठा बघून दे, मोठा. चॉईस चॉईस मँगो.
कुठला बा?
मोठा मोठा बघा.
असली.
हिस्से झालेले आहेत. तर हे बघा परतीयाचा हिस्सा सुशांतचा आणि इकडे माझा. तर सर्व हिस्से झाले, कसे वाटतंय?
बरं वाटतंय.
आनंद वाटतो मी.
आनंद वाटतंय का नाही? तर परत कधी जायचा?
बघू आता एक हप्त्यात जाऊ.
सर्वांना घेऊन जाऊ.
सर्वांना घेऊन जाऊ, मस्त चिकन बिकन नेऊ.
हा.
पूर्ण फॅमिली सोबत.
सर्व परफेक्ट करू एकदम.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.